अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. माझ्या सर्व ताईंना, मैत्रिणींना माझा नमस्कार. आज आहे गुरुवार. गुरुवारची आरती झाल्यानंतर उद्याच्या सप्ताहाची पूर्वतयारी केलेली आहे. इथे ग्रंथ मांडून घेतलेले आहेत. नंतर इथे वीणा ठेवली आहे आणि वीणाच्या मध्यभागी शिवलिंग ठेवलेले आहेत. माळ जपण्यासाठी पाट मांडलेले आहेत आणि ग्रंथ पण ठेवण्यासाठी पाट मांडून घेतले, जेणेकरून सकाळी घाई होणार नाही असं. आणि बाहेर रांगोळींनी सुशोभित केलेलं आहेत. माझ्या सर्व ताईंनी आणि व सेवेकरी मुलींनी पण छानपैकी अशी सुशोभित रांगोळी काढलेली आहे. रांगोळी पूर्ण गेटपर्यंत काढलेली आहे आणि रांगोळीने कसं छान मन प्रसन्न होतं. आणि इथे ग्रंथ ठेवण्यासाठी पाट मांडून घेतलेले आहेत, जेणेकरून सेवेकरी दादा आले तर इकडे लगेच बसतील. इकडे पुरुषांसाठी जागा केलेली आहे आणि महिलांसाठी शेजारीच नवीन मंदिराच्या गाभाऱ्यात केलेली आहे. रात्री उशिरापर्यंत आमच्या केंद्राच्या केंद्रप्रमुख आशाताई आणि आबा, अजून सेवेकरी दादा रात्रीपर्यंत काम करत होते. प्रत्येकाकडे एक एक काम सोपवलेलं होतं आणि सगळेजण आनंदाने ते आपले आपले काम वेळेवर पूर्ण करत होते. इथे महिला वर्ग बसलेला आहे. इथे होमची तयारी केलेली आहे, जेणेकरून सकाळी होम करताना पटकन साहित्य सापडेल असं. आणि इथे आमच्या काकडी मावशी, अजून आशाताई ह्या स्थापित मंडल करण्याची तयारी, पूर्वतयारी करत आहे. आशाताई म्हणतायत, श्री स्वामी समर्थ, आम्ही इथे तयारी करतोय आणि सेवेकरी दादा पण आलेले आहेत. त्यांना विचारूनच सगळी मांडणी केली जाते. ते सेवेकरी दादा दरवर्षी येतात आणि तेच सगळी पूजाविधी करून घेतात. काकडीज मावशी 5 पल्लवची जमा करत आहेत, पूजेसाठी लागतात म्हणून. आणि इकडे औदुंबराच्या भोवती पण खूप छान सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे. स्वामींचं केंद्र जणू खूपच सुंदर आणि आकर्षक वाटत होतं. रोज तर वाटतंच, पण आज इतकं छान उत्साह आणि प्रफुल्लित वाटत होतं. आणि औदुंबराच्या अवतीभोवती पूर्ण रांगोळीने सजवलेले होते. शेजारीच नवीन मंदिराच्या गाभाऱ्यात भोवती पण रांगोळी काढलेली होती, पूर्ण गेटपर्यंत रांगोळी. आणि इथे मध्ये सुद्धा महिलांनी पाट ठेवलेले ग्रंथ ठेवण्यासाठी, जेणेकरून सकाळी आल्यावर पटकन महिला वर्ग पारायणसाठी बसू शकतील. आणि पूर्ण व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. सप्ताहाचे पूर्ण 7 दिवसाचे व्हिडिओ तुम्हाला बघायला बघतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.